श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सृष्टौ या सर्गरूपा जगदवनविधौ पालनीया च रौद्री संहारे चापि यस्या जगदिदमखिलं क्रीडनं या पराख्या पश्यन्ती मध्यमाथो तदनु भगवती वैखरी वर्णरूपा सास्मद्वाचं प्रसन्ना विधिहरिगिरिशा राधितालंकरोतु. श्रोते हो, या जगाच्या सृष्टी कार्यामध्ये जी उत्पत्ती रूप आहे, रक्षण कार्यामध्ये जी पालनशक्ती रूप आहे आणि संहार कार्यामध्ये रौद्र रूप आहे, संपूर्ण विश्वप्रपंच जिच्यासाठी क्रीडा स्वरूप आहे, जी परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी वाणीमध्ये अभिव्यक्त होती आणि जी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याद्वारे निरंतर आराधित आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश जिची सतत आराधना करतात ती प्रसन्न चित्त असणारी भगवती जगदंबा आपल्या वाणीला अलंकृत करो. त्या भगवतीचे आपल्या वाणीला आपल्याला आशीर्वाद प्राप्त होवो. त्या आशीर्वादातून आपण अखंड भगवतीचं गुणगान करत राहू, अखंड भगवतीचं चिंतन करत राहू, अखंड त्या भगवतीचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत राहो अशी आपण भगवतीच्या चरणी प्रार्थना करूया. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. आपण सुरू केलेल्या या कार्याला अखंड बद्रिकाश्रमात निवास करणाऱ्या प्रसिद्ध ऋषी नारायणांचा, नरांमध्ये श्रेष्ठ श्री नरांचा, भगवती सरस्वती महर्षी व्यास यांचा अखंड आशीर्वाद राहो. आपण त्यांना वंदन करूया आणि आपल्या कथेला सुरुवात करूया. सूत जीव समाबभ्विर यस्त्वं श्रावयसी हनः कथा मनोहरा पुण्या व्यास शिष्य महामते. शौनकादिक मुनी व्यासांचे शिष्य सूतजी यांना प्रार्थना करतायत. ते म्हणतायत, हे सूत महाराज, हे महामते, हे व्यास शिष्य, आपण दीर्घजीवी आहात. आपण आम्हाला नानाविध पुण्यप्रदायिनी आणि मनोहारिणी कथा आजपर्यंत ऐकवत आले आहात. आम्हाला सर्व पापहरं पुण्यं विष्णोश्चरितमद्भुतम, आपण भगवान विष्णू परमात्म्याच्या सर्व पाप विनाशक परमपवित्र आणि त्यांच्या अनेक अवताराच्या संबंधित अद्भुत कथा भक्तिपूर्वक ऐकवल्या. त्याच प्रकारे शिवस्य चरितम दिव्यम भस्मरुद्राक्षयोस्तथा, महादेवांच्या अलौकिक लीला, त्याबरोबर भस्म महात्म्य, रुद्राक्ष धारणाचं महात्म्य, त्याचा ऐतिहासिक घटनाक्रम आपण आम्हाला ऐकवलात. आम्ही धन्य झालो. हे सूत महाराज, आता आम्हाला अशी परमपावन कथा ऐकवा जी श्रवण करत असताना कोणत्याही प्रकारचे कष्ट तर होणार नाही, पण आम्हाला भुक्ती आणि मुक्ती भोग प्राप्त करेल आणि मोक्षही प्राप्त करून देईल अशी कथा आम्हाला ऐकायची इच्छा आहे. हे महामते, अशी कथा ऐकवा की जिच्या श्रवणद्वारे आम्ही या कलियुगामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून घेऊ शकू. आमच्याही पेक्षा या कलियुगातली माणसं अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून घेतील, कारण आपल्याशिवाय या कथा कोण आम्हाला सांगू शकेल बरं. हे ऐकल्यावरती सूत म्हणायला लागले, साधु पृष्ठम महाभाग लोकानाम हितकाम्यया. हे महाभाग ऋषींनो, खरं म्हणजे आपण हा प्रश्न स्वार्थाकरता विचारलाच नाही. लोककल्याणकारी, लोकांचं कल्याण व्हावं या हेतूने आपण विचारलेला हा प्रश्न अतिशय उत्तम आहे. आपण विचारलेल्या या उत्तम प्रश्नाचं निश्चितच मी उत्तर देणार. ते सुद्धा सगळ्या शास्त्रांचं जे सार आहे, सगळ्या शास्त्रांमध्ये जे परिपूर्ण आहे ते सार मी तुम्हाला सांगणार आहे. मुनींनो, तावद् गर्जन्ति तीर्थानि पुराणानि व्रतानि च. सगळे तीर्थ, पुराण, व्रत हे सगळेजण आपली श्रेष्ठता तोपर्यंत वर्णन करतात, तोपर्यंत गर्जना करतात, जोपर्यंत मनुष्य श्रीमद्देवी भागवताचं सम्यक ज्ञान प्राप्त करून घेत नाही, सम्यक रूपाने वर्णन श्रवण करून घेत नाही, तोपर्यंतच हे सगळे श्रेष्ठत्व मांडतात. ज्या क्षणी श्रीमद्देवी भागवताचं श्रवण सुरू झालं, तत्क्षणी माणसाला सगळ्या सिद्धी प्राप्त व्हायला लागतात. मनुष्यासाठी पापरूपी अरण्य तोपर्यंत दुःखप्रद आणि कंटकमय आहे जोपर्यंत श्रीमद्देवी भागवत रूपी परशु त्याच्या हातात उपलब्ध होत नाही तोपर्यंत. जेव्हा त्याच्या हातामध्ये श्रीमद्देवी भागवत रूपी परशु कुऱ्हाड हातात आली की त्यांनी ते कंटकमय वन छेदायला सुरुवात केली समजायची. माणसाच्या जीवनामध्ये तोपर्यंतच ग्रहण लागलेलं आहे, तोपर्यंतच अंधकार आहे जोपर्यंत श्रीमद्देवी भागवत रूपी सूर्याचा उदय होत नाही तोपर्यंत. हे ऐकल्यावरती शौनकादिक मुनी म्हणायला लागले, महाराज, सूत सूत महाभाग वदनो वदतांवर. हे वक्त्यांमध्ये श्रेष्ठ महाभाग सूतांनो, आपण आम्हाला सांगा श्रीमद्देवी भागवत पुराण कसं आहे, त्याचा श्रवणविधी कसा आहे, ते पुराण किती दिवसात ऐकलं पाहिजे, त्याचं पूजा विधान काय आहे, प्राचीन काळामध्ये कोणी कोणी मनुष्यांनी अशा प्रकारे श्रवण केल्यानंतर त्यांना काय काय सिद्धी प्राप्त झाल्या, त्यांना कशा प्रकारे फळ प्राप्त झालं, हे आमची ऐकायची इच्छा आहे. सूत म्हणाले, प्राचीन काळामध्ये पराशर नावाच्या ऋषींद्वारे सत्यवतीच्या गर्भातून विष्णूचा अंश स्वरूप मुनी व्यास यांचा अवतार झाला. त्यांनी वेदांचे चार विभाग केले, ते चार आपल्या शिष्यांना शिकवले. पतित, ब्राह्मणाधम, वेदाध्ययनाचा अनाधिकारी, दूषित बुद्धी असलेल्या मनुष्याला धर्माचं ज्ञान कसं काय प्राप्त व्हायचं, मनामध्ये असा विचार करून भगवान बादरायण व्यासजींनी जसा वेदांचा विभाग केला त्याप्रमाणे त्याच महर्षींनी धर्मज्ञानार्थ पुराण संहितेचं प्रणयन केलं. त्या भगवान व्यासांनी अठरा पुराणांची निर्मिती केली आणि महाभारतासारखा दिव्य ग्रंथ मला ऐकवला, मला समजवला, मला शिकवला. त्या पुराणांमध्ये श्रीमद देवी भागवत पुराण भोग आणि मोक्ष प्रदान करणार आहे. व्यासांनी राजा जन्मेजयाला हे पुराण ऐकवलं होतं. कारण माहिती आहे, या जन्मेजयाचे वडील महाराज परीक्षित यांना सर्पदंशाने मृत्यू आला. आपल्या वडिलांच्या सद्गतीसाठी म्हणून शुभगतीसाठी राजानी तिन्ही लोकांची जननी जगदंबा भगवती हिचं विधिवत पूजन अर्चन करून नऊ दिवस व्यासांच्या मुखारविंदातून श्रीमद्देवी भागवत नामक पुराण श्रवण केलं होतं.
या नवाह यज्ञाची संपूर्ण फलप्राप्ती व्हावी यासाठी राजाने उत्तम प्रकारे अन्नदान केलं, उत्तम प्रकारे श्रवण केलं. त्या संपूर्ण यज्ञाचं फळ राजाचे वडील परीक्षित महाराज दिव्य देह धारण करून सद्गतीला प्राप्त झाले. राजा जन्मेजय आपल्या वडिलांच्या दिव्य गतीला पाहून महर्षी वेदव्यासांची विधिवत पूजन करून प्रसन्न होऊन व्यासांना म्हणाला, महाराज, आपले माझ्यावर अनंत उपकार आहेत. सगळ्या अठरा पुराणांमध्ये हे श्रीमद्देवी भागवत पुराण सर्वश्रेष्ठ आणि धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्रदान करणारं आहे. जे कुणी भक्ती श्रद्धापूर्वक श्रीमद्देवी भागवताची कथा ऐकतात त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. पूर्ण दिवस नाही, पूर्ण दिवस, अर्धा दिवस, चतकोर दिवस, एक मुहूर्त, एक क्षणभर जरी भक्तिपूर्वक देवी भागवताचं श्रवण केलं तर त्याची दुर्गती होत नाही. मनुष्य सर्वयज्ञेषु तीर्थेषु सर्वदानेषु यत्फलम सकृत पुराण श्रवणात् तत्फलम लभते नरः. मनुष्य सगळ्या यज्ञांचं, तीर्थांचं, दान आणि शुभकर्मांचं जे फळ प्राप्त करून घेतो ते फळ फक्त तो श्रीमद्देवी भागवत महापुराणाच्या श्रवणाने सुद्धा प्राप्त करून घेऊ शकतो. सत्य, त्रेता, द्वापार या युगांमध्ये धर्मांचे अनेक विधानं केल्याशिवाय मनुष्याला पुण्य प्राप्त होत नव्हतं. पण कलियुगामध्ये पुराण श्रवण, भगवत चिंतना व्यतिरिक्त मनुष्याला आणखीन कोणतंही कार्य करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी भगवंताच्या लीलांचं श्रवण, भगवतीच्या लीलांचं श्रवण आणि अखंड भगवंताचं चिंतन जरी केलं तर निश्चित त्याला सद्गती प्राप्त होणारच आहे. कलियुगातील मनुष्य एकतर धर्म आणि सदाचाररहित, त्यात अल्पायुषी. मग मनुष्याच्या कल्याणार्थ महर्षी वेदव्यासांनी अमृत रसमय श्रीमद्देवी भागवत नामक पुराणाची रचना केली. अमृताचं पान करून केवळ जो मनुष्य अमृत पान करेल तोच अजरामर होईल, पण भगवतीचं गुणगान श्रवण करून हे अमृत प्राशन करून ज्या मनुष्याने हे अमृत प्राशन केलं, हे कथारूप अमृत ज्याच्या श्रवणाद्वारे अंतःकरणामध्ये रुजलं, त्या मनुष्याचाच केवळ उद्धार होईल असं नाही, तर तो ज्या कुळामध्ये जन्माला आला त्या कुळातल्या सगळ्यांचा उद्धार करण्याची क्षमता या श्रीमद्देवी भागवत महापुराणाच्या श्रवणाने भगवत चिंतन करणाऱ्याच्या सगळ्यांचाच हा अधिकार असतो मंडळी. पुराण, देवी भागवत पुराण श्रवण करा की आणखी कोणतं पुराण श्रवण करा, पण जो व्यक्ती हे अमृत प्राशन करतो ना त्याचा तर उद्धार होतोच होतो, पण त्याच्या कुळाचा सुद्धा उद्धार होतो. एवढा अलौकिक या सगळ्या श्रवणाचा महिमा आहे. मासानाम नियमो नात्र दिनानाम नियमोपि ना. या ग्रंथाच्या श्रवणाकरता काही अशी विशिष्ट महिनाच पाहिजे, विशिष्ट दिवसच पाहिजे, एवढ्या दिवसातच झालं पाहिजे असं नाही. अर्थात पारायणासाठी किंवा एक ठराविक नियमांनी ज्याला आपलं काही सकामदृष्टीने याचं वाचन करायचं आहे, श्रवण करायचं आहे, त्याच्यासाठी नऊ दिवसांचा भूमिशयन किंवा आपण काय खावं काय नको, काय प्यावं काय नको, या सगळ्या गोष्टींचा नियम आहे. पण ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे, ज्याला संपूर्ण ग्रंथ श्रवण करायचा मनामध्ये मानस आहे, तर या मानसाच्या पूर्तीकरता, या इच्छेच्या पूर्तीकरता त्यांनी असा काही नियम केला पाहिजे असं नाही. त्यांनी हे अखंड सेवन करावं हाच सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. त्याला काही अशी विशिष्ट कालगणना, विशिष्ट बंधन अजिबात नाही. श्रीमद्देवी भागवताचं श्रवण हे अशा प्रकारे फलप्राप्ती करून देतं की जे फळ माणसानी कठीण तप करून मिळेल की नाही माहिती नाही, व्रत केल्यावरती, तीर्थांचं सेवन केल्यावरती, अनेक विध दान, नियम, यज्ञ, हवन, जप हे करूनही त्याला फळ प्राप्त किती होईल सांगता येत नाही. पण याच्या श्रवणाचं फळसुद्धा निश्चितच या सगळ्या फळांच्या पेक्षाही अधिक फल प्राप्त करून देणारं निश्चितच आहे. सूत म्हणतायत, मुनींनो, तथा न गंगा न गया न काशी न नैमिषन्नो मथुरा न पुष्करम पुनाति सद्यो बदरी वनन्नो यथा हि देवी मख एष विप्राः. गंगा, गया, काशी, नैमिषारण्य, मथुरा, पुष्कर, बद्रिकारण्य हे सगळे मनुष्यांना इतक्या शीघ्र पवित्र करू शकत नाही जितक्या शीघ्र, जितक्या पटकन दिशी श्रीमद्देवी भागवताचं श्रवण माणसाला पवित्र करेल. अतो भागवतम देव्या पुराणम परतः परम. श्रीमद्देवी भागवत पुराण सगळ्या पुराणांमध्ये श्रेष्ठतम आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्ती करून देणारं उत्तम साधन आहे.
जो व्यक्ती भक्तिभावाने या देवीचं चरित्र श्रवण करतो, त्याप्रमाणे जीवनामध्ये आचरण करतो, निश्चितच धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे तो प्राप्त करून घेतो. या श्रीमद्देवी भागवत कथेचं श्रवण करण्याचं फळ बालग्रह कृतं यच्च भूतप्रेतकृतं भयम. बालग्रह म्हणजे स्कंदग्रह, स्कंदापस्मार, शकुनी, रेवती, पुतना, अंधपुतना, शीतपुतना, मुखमंडिका आणि नैगमेष अशा प्रकारच्या यक्षिणी, भूत, प्रेत आदी उत्पन्न होणारं भय हे सगळं श्रीमद्देवी भागवताच्या श्रवणाने निश्चितच दूर होतं. जो मनुष्य भक्तिपूर्वक या श्रीमद्देवी भागवत पुराणाची कथा वाचतो, ऐकतो, तो भोग मोक्ष दोन्हीही प्राप्त करून घेतो. अपुत्रो लभते पुत्रम दरिद्रो धनवान भवेत रोगी रोगात प्रमुच्येत श्रुत्वा भागवतामृत. अपुत्र पुत्रवान होतात, दरिद्री धनवान होतात, रोगी रोगांपासून दूर होतात. अर्थात रोग जातात का मंडळी? काही काही गोष्टींमध्ये ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळाली पाहिजे, त्याच्यापासून निर्माण होणारं भय, पीडा या सगळ्या दूर होतात. अशा प्रकारे हे श्रीमद्देवी भागवत स्वतः वसुदेवांनी ऐकलं, त्यांना भगवान गोपाल कृष्णांना सापडवण्यामध्ये या श्रीमद्देवी भागवतांनी खूप सहकार्य केलं. हे सांगितल्यावरती ऋषींनी विचारलं, महाराज आम्हाला सांगा कशा प्रकारे वसुदेवांना श्रीमद्देवी भागवत महापुराणाचा लाभ झाला, तेही आम्हाला ऐकवा. ते ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.